वणीमध्ये भर वस्तीत भटक्या कुत्र्याने एका बालकावर हल्ला चढवीत त्याला गंभीररित्या जखमी केल्याची घटना घडली. दरम्यान घडलेला हा सर्व थरारक प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. यवतमाळ जिल्ह्यातील वणी शहरात भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवाने नागरिक त्रस्त झाले आहेत. सदाशिव नगरात एका अंगावर काटा आणणारी घटना घडली. एका चिमुकल्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढविला, मात्र प्रसंगावधान राखत त्याने स्वतःला कुत्र्याच्या तावडीतून सोडवले. या घटनेचा धक्कादायक व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. ही घटना वणीच्या सदाशिव नगर भागात घडली असून एक लहान मुलगा घराजवळ सायकल चालवित असताना अचानक एक भटका कुत्रा त्याच्यावर हल्ला करतो. यात घाबरलेल्या चिमुरडा आरडाओरड करायला सुरुवात केली आणि कसाबसा धावत सुटला. त्याचा हा जीव वाचवण्याचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मात्र कैद झालाय. ही घटना पाहता वणीतील नागरिकांमध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे. भटक्या कुत्र्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला असून स्थानिक प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
म्हणजे माझं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की म्हणजे हे काही झालं, हा आमचा मुलगा थोडा म्हणजे हे असल्यामुळे तो स्वतःचा जीव वाचवू शकला, स्वतःच्या तावडीतून, त्या कुत्र्याच्या भटक्या कुत्र्याच्या तावडीतून सुटू शकला. पण कदाचित जर का एखाद्या क म्हणजे लहान मुलगा वगैरे सापडला तर त्याचा बरं वाईट झालं तर त्याला कोण जबाबदार आहे? त्यामुळं प्रशासनाने लवकरात लवकर ह्या भटक्या कुत्र्यांवर आवर घालावा, हीच माझी शासनाला विनंती आहे.